कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच Maze Kokanच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
रत्नागिरी जिल्ह्यातील लांजा तालुक्यातील वेरळ घाट पुन्हा एकदा अपघातांमुळे चर्चेत आलेला आहे. आज सकाळी 11:30 वाजण्याच्या सुमारास गोव्याच्या दिशेने जाणारा एक कंटेनर वेरळ घाटातील वळणावरती पलटी झाला. अपघातांची माहिती मिळताच लांजा पोलिसांनी तात्काळ घटनास्थळी धाव घेऊन पाहणी केली. सुदैवाने मोठी जीवितहानी झाली नाही, मात्र अपघातामुळे गोव्याच्या दिशेने जाणारी अवजड वाहतूक तात्पुरती बंद करण्यात आलेली आहे. सध्या घाटात एकेरी वाहतूक सुरू असून पोलिसांकडून वाहतूक सुरळीत करण्याचे प्रयत्न सुरू आहेत. वेरळ घाटाला ब्लॅक स्पॉट म्हणून ओळखले जाते आणि इथे वारंवार अपघात घडत असल्याने प्रवासी आणि वाहन चालकांमध्ये भीतीचे वातावरण आहे. स्थानिकांचा आरोप आहे की या घाटात अपघात रोखण्यासाठी ठोस उपाययोजना करण्यात प्रशासन अपयशी ठरले आहे. आता हा ताजा अपघात पाहता सुरक्षेसाठी तातडीने उपाययोजना करणं गरजेचं असल्याची मागणी होत आहे.